आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जीवाने कंपनीमध्ये एक प्रोजेक्ट सादर केलेला असतो आणि तो प्रोजेक्ट त्यांच्या क्लायंटला खूप आवडतो. त्याच्यामुळेच मग विक्रम, जीवा आणि पार्थ भयंकर खुश झालेले असतात. तर नंदिनीला सुद्धा ही आनंदाची बातमी कळते आणि मग नंदिनी मानिनीला म्हणते, आई एक आनंदाची बातमी आहे. मानिनी म्हणते, कोणती? त्यावर नंदिनी म्हणते, जीवांना तो प्रोजेक्ट मिळालाय. आणि ह्या एवढ्या आनंदाच्या बातमीमुळे मानिनी आणि नंदिनी खूपच खुश होतात आणि एकमेकींना मिठी मारतात. तर रम्याने आणि वसुंधराने ठरवलेलं असतं की काव्याचा जो काही पास्ट असेल त्याची माहिती आता अनिशाकडूनच काढायची. आणि म्हणून मग अनिशा एकटी असताना वसुंधरा तिथं जाते आणि म्हणते, आता सगळी माहिती मी हिच्याकडून काढूनच घेते. तर ऑफिसमध्ये जीवाला येताना बघून मुद्दामच रम्या त्यांच्या एम्प्लॉईंना सांगत असते की जीवाला हा जो काही प्रोजेक्ट मिळालाय ना तो नंदिनीच्या जीवावर मिळालाय. स्वतःच्या हिमतीवर काहीच नाही केलं त्याने, त्याच्या बायकोच्या मेहरबानीमुळे मिळालाय त्याला हा प्रोजेक्ट. आणि रम्याचं हे बोलणं ऐकून जीवाला खूपच वाईट वाटतं. जीवा म्हणतो, म्हणजे मला हा प्रोजेक्ट नंदिनीमुळे मिळालाय.